सोयाबीन गेलं रे, मला वाचवा रे, मला काय करू रे? आता कसं करू? नका रे, आता नका रे, मी एकटी रे, मी कर्जबाजारी झाले हो.
हे दृश्य पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एक वृद्ध महिला चोहीकडून पुराच्या पाण्याने भरलेल्या या शेतात उभी राहून टाहो फोडत असल्याचं पाहून मन सुन्न करून जातं. हा व्हिडिओ आहे लातूर जिल्ह्यातल्या निलंगांच्या गुंजरगावचा. घरात, शेतात आणि शेतकऱ्याच्या डोळ्यात फक्त आणि फक्त पाणीच दिसतंय. मराठवाड्यात पावसाने घातलेल्या या धुमाकुळानंतर बळीराजा पूर्णतः संकटात अडकलाय. लातूरमधील हा प्रसंग पाहिल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील असाच एक महिलेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यात या महिलेची जनावरं पुराच्या पाण्यामुळे दगावल्याचं दिसतंय. हा हंबरडा न सुटणाऱ्या प्रश्नांचा आहे. संसार, शेती सगळं बुडालं. शेतामध्ये फक्त आता चिखलाचं साम्राज्य दिसतंय. मराठवाड्यात अशी परिस्थिती निर्माण झाली असतानाच आता शेतकऱ्याने कसं उभं राहावं हा सवाल निर्माण झाला. महाकाय पावसामुळे निर्माण झालेल्या या परिस्थितीनंतर आता बळीराजाला अपेक्षा आहे ती म्हणजे मदतीची. अचानक ओढवलेल्या या संकटातून बाहेर पडून पुन्हा नव्याने सुरुवात करण्याचे बळ त्याच्यात निर्माण करण्याची. त्यामुळे आता तरी शेतकऱ्याची ही परिस्थिती पाहून सरकारला पाझर फुटणार का आणि शेतकऱ्याला अपेक्षित ती मदत मिळणार का, हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल.